द्यायचंय. ओम अद्य श्रीर विष्णुर्विष्णुर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणादिदेवादे विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे.
नवापूर येथील प्रभाकर कॉलनीत श्रीओंकारेश्वर महादेव मंदीर व याहामोगी माता धाम भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी, यमुनाई नगर, सुभाष नगर यांच्या संयुक्त विद्यमाने देणगी व वर्गणी गोळा करून आकर्षक आणि सुंदर असे श्रीओंकारेश्वर महादेव व याहामोगी माता मंदिर उभारणी करण्यात आली आहे. मूर्ती ठेवून व महिला कळसधारी घेऊन वाजत गाजत मिरवणूक सकाळी सात वाजता रथातून देवदेवतांच्या आणि भव्य रांगोळीच्या आरास करण्यात आली होती. कॉलनीतील प्रत्येक गलीत महिलांनी भव्य तेरा यजमानांच्या हस्ते होम हवन व विधिवत पूजा करून संध्याकाळी साडेपाच वाजता प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. भगवान महादेवाची आरती व याहामोगी माता आरती करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे चेअरमन भरत गावित, युवा उद्योजक धनंजय गावित, माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, सुधीर निकम, रमेश मावची आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शिवभक्तांनी आणि याहामोगी माता भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्नतेसाठी समितीचे अध्यक्ष डॉक्टर विनू वसावे, समिती सदस्य, महिला बंधू भगिनी आणि विशेष तरुण युवा बालगोपाळ यावेळी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.